चल बघू दे, नेल कटर दे, मी चेक करते. तिकडे जाऊन बसा, ओरडू नका.
मॅडम, याच्याकडे
बघू दे तुझे बेटा, तुझे बघू दे.
त्याचे कापलेले आहे.
हम्म, व्यवस्थित, छान, व्हेरी गुड. तिथं बस जाऊन, तू पण बस.
मॅडम, माझी
व्हेरी गुड, छान, व्हेरी नाईस. तुझे पण छान आहे, शब्बास. हां, हिचे थोडे वाढलेले.
नाही मॅडम, कापले.
तू तर नाही बाळा, एवढे नाही, बुज- बरोबर आहेत. एवढे खलून खरडून नसतात कापायचे. छान, व्हेरी गुड. तुझे पण वाढलेले आहेत.
खडून नाही सांगितलं.
छान, व्हेरी गुड.
ए चला.
तुझे वाढलेले आहे बेटा थोडे इकडे. ठीक आहे, तुझे स्वच्छ आहेत, थोडे वाढलेले आहेत.
मॅडम,
हात धुवून घ्यायचे स्वच्छ, मग घाण निघून जाईल. छान. हात धुवायचे साबणाने असे गोल करून. हा, नको छोटे आहेत, पण कचरा आहे त्याच्यात. छान. प्राथवी, तू इकडे बेटा, तुझे थोडेसे वाढलेले दिसले मला. प्राथवी, इकडे.
मॅडम,
हा, थांबा, मी कट करून देते, थांबा. तुम्ही चला बाहेर, बाहेर या. चला या पटापट, चला, फास्ट फास्ट या.
ओ, कोणा कोणाची ना खाट या ना.
ए, इकडून या, लाईन करा ज्यांचे वाढले त्यांनी. एवढे नाही तुझे, थोडेच वाढलेले. फक्त हाताशी धुवायचे साबणाने स्वच्छ. हा, चला पुढे. हात कसे, ए, तुम्ही हात कसे धुतात ऐका. नख कापले की हाताला साबण लावायचं ना, असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे ते बाहेर आलेली कचरा निघून जातो सगळा. कळलं का? चला आता रांगेत हॉलमध्ये चला. ज्यांनी नख कापलेत त्यांनी हॉलमध्ये चला. लाईन मध्ये, ला लाईन मध्ये.
तुला काय करेल
हम्म, रांगेत जा मग.
मॅडम, हे कुठे मला?
तू दुसरीकडे उभी राहा, थांब.
बाय बाय.
ए, तू मागे उभी राहा. वैष्णवी, मारायचं नाही हा बेटा. हा, चल जा प्राथमिक जा.
बाय. चल चल चल.
तू आहे ना अं, वेदना, नको धुवून बेटा तू, कारण तुझ्या नख बारीक आहेत, पण तू कचराच खूप गेलाय. कसं काय आतमध्ये गेले एवढे काय माहिती. कलर लावलाय सगळं हातांना ना, ते काळे झालेत नख बघ. कलर लावला ना तू?
ते रोज मारते मॅडम.
नाही, स्केच पेनचं सगळं गेलंय नखांमध्ये.
मॅडम बोलून नाही फा मारते ही मॅडम.
मारायचं नाही. तुझे पण नख नाही वाढलेले, पण त्याच्यात कचरा खूप आहे. साबणाने असे, थांब, करंगळीचं वाढले. साबणाने ना असे गोल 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 करायचे आणि धुवायचे. बघू दे तुझे. तुझे नाही ना वाढलेले निशा? बघितले ना मी, चांगले आहेत तुझे. नाही, निशाशी पण ठीक आहे. हात धुत नाही तुम्ही व्यवस्थित. हा, हिचे लय वाढले, खूप वाढलेत बघ कसे काय काय झाले.
हात धुवायचे बेटा सागरी, नाही तर जर पोटात गेलं ना मग ते पोट दुखतं आपल्याला, त्रास होतो. बघ किती नखात घाण आहे तुझ्या. आणि आईला सांगायचंच आहे एक एक नेल कटर ठेवायचं. मग रविवारी सुट्टी असते की नाही तेव्हा नाही तुम्हाला काढता आले दीदीला सांगायचं. मोठी दीदी असते की नाही, दीदी असते ना, कुठल्या पण दीदीला सांगितलं तर दीदी कापून देते. हॉलमध्ये जायचं बेटा पल्लू, चल रांगेत हॉलमध्ये जायचंय आपल्याला आता. पल्लू नख वाढलेत का तुझे? बाबू हात धुवून जायचा. बघू दे, बघू दे ते नाही वाढले. हात धुवा असे, बा असे धुवायचे. हम्म, कापले का? तूच कापले? अरे वा, आत कापले का तू? नख सगळे आत पडले आता, ते बाहेर कचरा काढायला पाहिजे ना त्याचा. हे कोणाचं नेल कटर आहे?